खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त 999 रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण 20% डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा 500 रुपये discount. Mobile, TV, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती 3999चा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा. नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, फर्निचर, सलगरेमध्ये.
बेडग गावचे सुपुत्र व गेली 15 वर्षे सामाजिक कार्यात सक्रिय असलेले, गोरगरीब जनतेसाठी नेहमी तळमळ व या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी प्रसंगी आंदोलन करणारे संभाजी राजे पाटील यांची जिल्हा काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत यांच्या उपस्थितीत तसेच माजी मंत्री विश्वजित कदम, जितेश कदम, जयश्रीताई पाटील, विशालदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संभाजी पाटील कार्यरत आहेत. पाटील यांच्या निवडीमुळे मिरज पूर्व भागाला न्याय मिळाला आहे. युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष असताना म्हैसाळ पाणी आंदोलन असो किंवा महागाईचा मुद्दा असो, ते नेहमी अशा आंदोलनात केंद्रस्थानी राहिलेले आहेत. त्यांच्या या निवडीमुळे मिरज पूर्व भागातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. संभाजीराजे पाटील या पदाला नक्कीच न्याय देतील असा पूर्व भागातील लोकांना विश्वास आहे.
माननीय डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या प्रमुख पाण्याच्या मागण्यासाठी आज आपण क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करून कलेक्टर ऑफिसपर्यंत मोठा भव्य विराट मोर्चा आणलाय. या मोर्चाच्या वतीने मी आदरणीय बाळासाहेबांना एकच विनंती करतो की त्यांनी कलेक्टर साहेबांना सांगून मिरज तालुक्यात जे अपूर्ण पोर्ट कॅनल आहेत ते पोर्ट कॅनल पूर्ण करावं आणि बेडगीतील तसेच मिरज तालुक्यातील बहुसंख्य शेतकऱ्यांना अजून त्याचा लाभ अनुदान मिळाला नाही. त्यांनी 2-3 क्रायटेरिया केल्या आहेत, हंगामी बागायत, बागायत आणि जिरायत याप्रमाणे जी क्रायटेरिया त्यातलं अनुदान लवकर लवकर शेतकऱ्यांना मिळावं. आणि मिरज तालुक्यातील बहुतांश जे मुख्य कालवा आहेत त्या कालव्यावरती दाट लोकवस्ती आहे, त्यामध्ये या 4 महिन्यात 3-4 दुर्घटना घडल्या आणि पाण्यात पडून लोकांचा शेतकऱ्यांचा मृत्यू झाला आहे. त्या शेतकऱ्यांना देखील चांगलं त्यांनी पाटबंधारे विभागाच्या वतीनं त्यांनी काहीतरी अनुदान मोबदला द्यावा व कॅनलच्या दुतर्फा आम्हाला पूर संरक्षक कंपाऊंड मारून द्यावा असे मी आदरणीय बाळासाहेबांच्याकडे विनंती करतोय. त्यांनी ते आदरणीय कलेक्टर साहेबांना आमची मिरज तालुक्यातील मागणी मान्य करावी व मिरज तालुक्यातील सर्वच तलाव आहेत ते या दुष्काळ याच्यातून भरून द्यावं. ज्यावेळेला आपले आदरणीय स्वर्गीय पतंगराव कदम साहेब पालकमंत्री होते त्यावेळेला मिरज तालुक्यातील संपूर्ण सांगली जिल्ह्याला दुष्काळ अनुदान असेल, गारपीट असेल किंवा अतिवृष्टी असेल, सर्वच अनुदान मिळत होतं. पण आता आमची एवढी दुर्भाग्य आहे, आमच्या मतदारसंघाचे आमदारच पालकमंत्री असून देखील त्यांचं पूर्ण म्हैसाळ योजनेकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि दुष्काळ अनुदान देखील मिरज तालुक्यात शेतकऱ्यांना अजून मिळालं नाही, ते त्वरित मिळावं यासाठी आदरणीय कलेक्टर साहेबांना विनंती करत असं मी आदरणीय बाळासाहेबांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.